राज्यात ज्या ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली तिथं भेट दिल्यानंतर शेतकऱ्यांवरचं संकट खूप मोठं असल्याचं जाणवलं, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. अशा स्थितीत सरकार खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रामुख्यानं शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरच चर्चा झाली, असं ते म्हणाले. संकट मोठं असल्यानं सरकार मदत देताना हात आखडता घेणार नाही. येत्या 2-3 दिवसात माहिती आल्यानंतर मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ मिळून शेतकऱ्यांसाठी ठोस निर्णय घेतील, असं शिंदे म्हणाले. शेतकऱ्यांना तत्काळ 10,000 रुपयांची मदत देण्याची सुरुवात झाली आहे, असंही त्यांनी सांगितलं.
आम्ही 2-3 दिवसामध्येच संपूर्ण माहिती आल्यानंतर मुख्यमंत्री महोदय, मी आणि आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा बसून त्यावर चर्चा करून एक शेतकऱ्यांच्यासाठी ठोस निर्णय घेऊ. त्यांना तात्काळ जीवनावश्यक वस्तू देण्याची आवश्यकता आहे. ते देखील सरकारने 10,000 रुपये देण्याची सुरुवात केलेली आहे. गहू आणि तांदूळ देखील त्यांना देण्याची सुरुवात झाली आहे.
शिवसेनेचा दसरा मेळावा मुंबईत नेस्को सभागृहात होणार आहे. या मेळाव्याला मुंबई आणि ठाण्यातले कार्यकर्ते येतील. राज्यातल्या इतर कार्यकर्त्यांना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडे मदतीसाठी पाठवलं आहे, असं शिंदे यांनी यावेळी सांगितलं.